भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार मंगळवार पेठेमध्ये सुरू झालेला आहे आणि या प्रचारामध्ये तुम्हाला दिसत आहे की भव्य अशी रॅली आपल्या सर्वांच्या आणि जिल्हा परिषद सदस्या जिजामाला नाईक निंबाळकर, त्याचबरोबर शमशेरदादांच्या कन्या यासुद्धा प्रचारामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि माझी मंगळवार पेठेतील सर्व बंधू भगिनींना, भीम सैनिकांना विनंती आहे की त्यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि गटनेते, विरोधी पक्षनेते शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, कारण कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकर यांनी मंगळवार पेठेवर अतोनात प्रेम केलेलं आहे आणि ते प्रेम केलेल्याची परतफेड आपण सर्वांना खासदार साहेबांना मतदानाच्या स्वरूपामध्ये त्यांच्या पाठीशी उभं राहून मंगळवार पेठेतून जवळजवळ जास्त आणि मोठ्या संख्येने मतदान करून पहिल्या क्रमांकामध्ये मंगळवार पेठेमध्ये भारतीय जनता पार्टी कशी येईल याचं सर्वांना सर्वांना मार्गदर्शन करून मोठ्या संख्येनं मंगळवार पेठेमधून भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हाला मतदान करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि सर्वांना खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीमागे उभं राहावं एवढी.